नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हटले जाते. माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास या करत असतात. दररोज सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याची उपासना या दिवशीही केली जाते. रथसप्तमीपर्यंत उपवास हा धरला जातो आणि रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यामध्ये एका पाटावर 7 घोड्यांचा एक रथ, त्यावर सूर्याची प्रतिमा काढून पूजाही केली जाते. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, त्यासाठी त्यांची अव्याहत घोडदौड चाललेली असते. त्यांच्या रथाला सप्त अश्व ही असतात. 7 अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद, सप्तधान्य आहेत अशी लोकमान्यता आहे. रथसप्तमी हा सूर्याची उपासना करण्याचा दिवस मानला जातो. या दिवसाचे व्रत म्हणूनही याचे खास असे महत्त्व आहे. त्याच्या पूजनाने समृद्धी ही प्राप्त होते. आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्यदेव यांचा जन्म दिवस म्हणजे रथसप्तमी होय. तर भारतातील विविध प्रांतांमध्ये रथसप्तमी ही साजरी केली जाते. रथसप्तमीच्या आधी 7 दिवस सूर्यनारायणाचे उपवास हे केले जातात. तर हे उपवास कसे करावे? तर माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास हे करत असतात, म्हणजेच या व्रताला सुरुवातही होत असते आणि रथसप्तमीला उपवास हे सोडले जातात. तर माघ रथसप्तमी यावर्षी 16 फेब्रुवारी 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. तर ही पूजा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि उपवासाचे काही महत्त्वाचे नियमही आहेत, तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून सूर्याची उपासनाही करायची आहे.
तर अंगणात आपण ही पूजा मांडू शकतो, पण शहरी भागामध्ये अंगणाऐवजी आपण गॅलरीत म्हणा किंवा तुमच्याकडे जिथं जागा उपलब्ध असेल तिथं तुम्ही ही पूजा मांडू शकता. कारण शहरी भागामध्ये फ्लॅट सिस्टीम असल्या कारणाने अंगण वगैरे हे आपण गावाकडेच आपल्याला पाहायला मिळत असते. त्यासाठी ज्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या गोष्टींमध्ये आपण ही पूजा संपन्न करायची आहे. तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार असाल ती जागा गंगाजल टाकून स्वच्छ करावी. त्यानंतर स्वस्तिक तसेच गोपद्म काढावे किंवा तुम्ही स्वस्तिक काढले तरीही चालेल. त्यावर हळदी कुंकू व्हावे. त्यानंतर चौरंग किंवा पाट आपण ठेवावा. रोज 7 दिवस अशी पूजा आपण मांडावी आणि या उपवासाचे उद्यापन आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण चौरंग ठेवून घेतलेला आहे. त्यावर आपण लाल किंवा पिवळा कपडा अंथरावा. सर्वप्रथम त्यावर आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. थोड्या अक्षता टाकून त्यावर आपण हळदी कुंकू वाहावे व दिवा हा लावावा. दिव्याची आपण हळदी कुंकू फूल वाहून पूजाही करून घ्यावी. त्यानंतर ताम्हणात श्री गणेशांची मूर्ती ठेवून पंचामृताने त्याचप्रमाणे शुद्ध पाण्याने आपण अभिषेक करून घ्यावा. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा आपण जाप करावा किंवा ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः या मंत्राचा जाप केला तरीही चालेल. आणि तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीही ठेवू शकता. आपण थोड्या अक्षदांवर श्री गणेशांची स्थापनाही करून घेणार आहोत. तर ही पूजा सूर्योदयापूर्वी आपण मांडायची आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ देऊन ही पूजा आपण करणार आहोत. श्री गणेशांना हळदी कुंकू व्हावे, वस्त्र अर्पण करावे, त्याचप्रमाणे फूल दीपधूप दाखवावा. तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने देखील सूर्यदेवाची आकृती रेखाटू शकता किंवा सूर्यदेवाची प्रतिमा जर तुमच्याकडे असेल तर तीही तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. गावाकडील भागात शेणाने अंगण सारवून अशा रांगोळींचा उपयोग करून सूर्यदेवतेची प्रतिमाही रेखाटली जाते. उपलब्ध आहेत त्या गोष्टी आपण घ्याव्यात. श्रद्धेने त्याचप्रमाणे निर्मळ भक्तीने आपण ही उपासना करावी. आहे त्या साहित्यामध्ये आपण ही पूजा करायची आहे. देव हा निर्मळ भक्ती पाहतो. रथसप्तमीला जसं धार्मिक महत्त्व आहे तसं वैज्ञानिक महत्त्वही आहे. या दिवशी सूर्याची किरणे आपल्या अंगावर पडल्याने आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. सूर्याच्या किरणांमुळे शारीरिक दुर्बलता, हाडांची कमकुवतता, त्याचप्रमाणे सांधेदुखी, त्वचेचे विकार दूर होतात. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीजवळ 7 घोड्यांवर स्वार झालेल्या सूर्य रथाचे चित्र काढून स्त्रिया त्याची पूजाही करताना दिसत असतात. गोपद्मही आपण काढावे, त्यांचीही पूजा करावी. सूर्यदेवाचा फोटो असेल तर तोही तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता. अशा प्रकारे आपण पूर्ण भक्तीने उपासना आराधनाही करायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा जप आपण अर्घ देताना करायचा आहे. पूजेदरम्यान न विसरता आपल्याला असे नामस्मरण हे करायचे आहे. त्याचप्रमाणे न विसरता गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही आपण दाखवावा. एखादे फळही तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे तिळगुळ ठेवावे आणि या 7 दिवसांच्या उपवासाला आपण दाल खिचडी म्हणा किंवा फळं ही सुद्धा खाऊ शकतो. तर या दिवसामध्ये गोरगरिबांना दानही आपण करू शकतो. ब्राह्मणांना शिधाही द्यावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पूजा मांडणीही करून घेत आहोत. तुम्हाला आधी दाखवल्याप्रमाणे तांब्याच्या एका कलशामध्ये आपण सर्व साहित्य हे टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर उगवत्या सूर्याला आपण अर्घ द्यावे. सूर्याकडे चेहरा करून सूर्यदेवाला आपण अर्घ द्यावे. त्याचप्रमाणे धूप दीपही दाखवावा. तर आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून सुरू झालेल्या महिलांच्या हळदी कुंकवाच्या समारंभांना वाण देण्याच्या कार्यक्रमाला म्हणजेच त्यांचे समापन हे रथसप्तमीला होत असते. तर या उपवासाचे काही नियमही आहेत. तर सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाची आराधना उपासनाही करावी. पहाटे उठून नदी, तलाव वा विहिरीत आपण स्नानही करू शकतो. तरी आजकालच्या धावपळीच्या वेळेत ते आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे थोडे गंगाजल टाकून आपण स्नान हे करावे. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ हे द्यावे. तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यावे, त्यात हळदी कुंकू अक्षदा थोडे तीळ फूल हे टाकायचे आहे व सूर्याकडे तोंड करून सूर्यदेवाला आपण दोघी हातांनी कलश हा धरावा आणि अर्घ हे द्यावे. तुमच्याकडे जर लहान मुले असतील तर तुम्हाला जर बिल्डिंगमधून ते शक्य नसेल तर तुम्ही तामणात पळीने सुद्धा सूर्याकडे पाहून अर्घ हे देऊ शकतात. त्यानंतर राहिलेले पाणी हे वनस्पती किंवा तुळशीलाही तुम्ही द्यावे. अर्घ देताना गायत्री मंत्र व सूर्याची उपासनाही करावी. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळीही काढली जाते व तुळशी पुढे दिवाही लावला जातो. त्याचप्रमाणे पूजा करून रथसप्तमीच्या दिवशी उपवासाचे उद्यापनही केले जाते. या दिवशी गरिबांना दान द्यावे. त्याचप्रमाणे सूर्यदेवाला दूध, भात आणि खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. हे उपवास व्रत करताना दिवसभर उपवास करावा. तुम्ही फळं खाऊ शकतात किंवा उपवासाचे पदार्थही तुम्ही खाऊ शकता.
त्यानंतर संध्याकाळी हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. घरातील प्रत्येकजण हा उपवास करू शकतो. सूर्याला अर्घ देताना ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः असा जप आपण करावा. तसेच गायत्री मंत्रही तुम्ही म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता सुगडांमध्ये किंवा त्याला बोळकी म्हणतात त्यामध्ये आपण घरातील धान्यही भरून घ्यायची आहे आणि त्यांची आपण विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने सर्व रोग व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी देखील, त्याचप्रमाणे निरामय आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी, त्याचप्रमाणे संपत्ती ऐश्वर चिरकाल टिकण्यासाठी तुम्ही सूर्यदेवाची आराधना ही नक्कीच करू शकता. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायण मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असतात तेव्हा देवळाला महत्त्व प्राप्त होते. त्याचप्रमाणे सूर्यदेवाच्या रथालाही तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवतेसोबतच रथाचेही आपण पूजन हे करावे. या दिवशी सूर्यदेवाच्या सर्व मंत्रांचे स्मरण आपण नक्कीच करू शकतो. अपत्यप्राप्तीसाठी आजच्या दिवशी पूजा ही करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ह्या दिवशी दूधही तुम्ही उतू घालायचे आहे. सुगडांमध्ये थोडे दूध साखर घालून ते आपण उतू घालावे. हा प्रसाद सूर्यदेवतांना अर्पण करावा व घरातील सर्व मंडळींनाही तो द्यावा. या दिवशी केलेल्या दानाचा उल्लेख भविष्य पुराणात देखील केलेला आहे. असे मानले जाते की सूर्य बलवान असेल तर करिअर आणि व्यवसायात कोणतीही अडचण आपल्याला येत नाही. सरकारी नोकरीसाठी सूर्य बलवान असणं गरजेचं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होण्यासाठी सूर्यदेवाला नियमित जल अर्पण करावे. तर रथसप्तमी दिवशी शेवटचा दिवस असतो तो हळदी कुंकू वाण देण्याचा. तर अशा प्रकारे सूर्यदेवतांची पूजा, उपासना, नामस्मरण आपण या दिवशी नक्कीच करावे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पूजेची मांडणीही करून घेतलेली आहे आणि तुमच्याकडे जे उपलब्ध पदार्थ असतील ते तुम्ही नैवेद्यामध्ये नक्कीच ठेवायचे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि एक आनंदाची बातमी तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटते, ती म्हणजे आपल्या आपले चॅनल हे मॉनिटाईज झालेले आहे. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळेच मला पॉसिबल झालेलं आहे आणि अशाच प्रकारचा सपोर्ट, पाठिंबा यापुढेही तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला ठेवा हीच अपेक्षा. श्री स्वामी समर्थ.